राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा तथा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी नुकतेच सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहराध्यक्षपदी संगीता जोगधनकर तसेच कार्याध्यक्षपदी चित्रा कदम यांची नियुक्ती केल्याचे पत्र माध्यमातून जाहीर केले आहे. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडी करण्यात आल्या. संगीता जोगधनकर या राष्ट्रवादी काँग्रेस फादर बॉडीमध्ये सरचिटणीस या पदावर कार्यरत होत्या. तसेच त्या वीरशैव कक्कय्या समाज महिला संस्थापिका अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. तर चित्रा कदम या राष्ट्रवादी महिला काँग्रेसमध्ये गेली अनेक वर्षे शहर सचिव या पदावर सक्रिय काम करत होत्या. नूतन महिला शहराध्यक्ष संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम यांचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी गटनेते किसन जाधव यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. या निवडीबद्दल सर्व महिला पदाधिकाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून सर्व फ्रंटल सेल पदाधिकाऱ्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.